स्वामींची सेवा करायची असेल तर घड्याळ पाहू नका, प्रसाद घ्यायचा असेल तर चव पाहू नका आणि स्वामींचे नामस्मरण करायचे असेल तर जागा पाहू नका. तुमच्या चरणी मस्तक ठेविले, मिळाली मला सुखाची सावली. स्वामी महाराज तुम्हीच आमची गुरुमाऊली आणि कृपेची सावली. स्वामी सांगतात, प्रयत्न करणे सोडू नका, हार मानू नका, कारण सुरुवात नेहमी कठीणच असते. जर माझे नाम तुमच्या मुखात व हृदयात आहे तर अजिबात घाबरू नका, मी सदैव तुमच्या पाठीशीच आहे. रात्रभर गाढ झोप लागणं यालासुद्धा नशीबच म्हणतात आणि नशीबच लागतं. पण हे नशीब मिळवण्यासाठी सुद्धा दिवसभर इमानदारीचं आयुष्य हे जगावंच लागतं. जेव्हा तुमचे मन खूप अस्वस्थ असेल तेव्हा काहीही करू नका, फक्त डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करा. जेथे जेथे माझे मस्तक झुकावे तेथे तेथे स्वामी महाराज चरण तुमचे असावे. स्वामी सांगतात, दोन क्षण सुखाचे, दोन क्षण दुःखाचे हे आयुष्य आहे. असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील तर त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधीही जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने जगायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. स्वामी सांगतात, माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कुणीही सांगू शकत नाही. कधी कधी चांगलं घडण्यासाठी तुम्हाला वाईट परिस्थितीतून जावेच लागते. आयुष्यात स्वामी आले, मन स्वामीमय झाले, मनाची भीती गेली, मन निशंक झाले. जन्मोजन्मींचे ऋणानुबंध असल्याशिवाय स्वामी महाराज कुणाच्या आयुष्यात येत नाहीत. स्वामींच्या चरणाशी स्वर्ग आहे. त्यांचे भजन व नामस्मरण म्हणजे अमृत आहे. त्यांचा आशीर्वाद म्हणजे जीवन साफल्याची शाश्वती आहे. सत्य आणि सत्कर्म कधीही सोडू नका. स्वामी असतील सोबतीला, सन्मार्गाची वाट कधीही बदलू नका. स्वामी म्हणजे रणरणत्या उन्हामधील सावली. त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती नेहमीच येते पावलोपावली. स्वामींच्या कृपेने व आशीर्वादाने साऱ्यांचे जीवन सुखी व समाधानी होऊ देत, हीच माझी स्वामी माऊलींना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.